ओके ना. <laughs> प्रशांत सरांना बघा फुल चड्डी वगैरे घालून सगळ्यात रेडी माणूस आहे प- प्र- इकडे व्हेज,
ही व्हेज माणसं.
ही व्हेज माणसं बसली आहेत. इकडे चालू आहे नॉन व्हेज.
ह्याच्यात काय?
हा ठेव ना, काय आलं? मित्रांनो फायनली आता आम्ही घरापासून आलो लांब जेवण खायला, जेवण खायला.
असे असे आता
पण जेवणसाठीच हॉटेल शोधत शोधत लांब आलो. निसर्ग हॉटेल बार किती दोन किलोमीटर ना? कोणी शोधलं? अरे साडेतीन किलोमीटर लांब. आता इथे चायनीज खातो आणि मग जाणार आम्ही कुठे? बीचवर.
दोनशेला आहे पार्ले, दोनशेला आहे.
चला
मला एडिट कर, मला घेऊन.
तुम्हाला घेणार, अजून दाढी वाढवणार. आधी बघू. जेवण आलंय, चायनीज मागवलेला, सगळे खातात आपला आपला. इकडे व्हेज, इकडे नॉन व्हेज. आम्ही नॉन व्हेज वाले आणि तिकडं तिकडं त्यांची वेगळीच पलटण चालू आहे, उद्या नाही दिखा शकता. आम्ही फक्त व्हेज वाले, नॉन व्हेज वाले ना. चला मग जेवतो आणि या बीचसाठी निघताना तुम्हाला दाखवतो. तर फायनली आमचं जेवण वगैरे झालं, आता आलो बीचवरती खेळायला. हे बघा, ओके ना. <laughs> प्रशांत सरांना बघा फुल चड्डी वगैरे घालून सगळ्यात रेडी माणूस आहे प- प्रशांत सरच आमचे झालेले आहेत. आहा आहा बरं बरं. त्यांची गाडी तिकडे लावली, बाकीचे आहेत आता प्रभात मागे आहे. चला चाललो खेळायला आता. चला चला लवकर, चला बीचवर बीचवर बीचवर,
तो दूसरा रुपेश का पहचान है वो दिखा.
बीचवर चलो, ये चलो चलो. हा फायनली आलो मित्रांनो इकडे. थांबा तुम्हाला दाखवतो, तुम्हाला सुद्धा हा व्ह्यू दाखवतो. एक मिनिट.
आणि then view तरी बघा काय समुद्र आहे. सकाळी आम्ही आलो तेव्हा पाणी पूर्ण भरती होती. गणपतीपुळ्याला गेलो तेव्हा, आणि आता पाणी पूर्ण आटलंय. आणि आमची टीम सध्या झाले खेळायला. तर आता इथे मॅचेस वगैरे खेळू आम्ही, खूप मजा करू. ही चिमणी बघा, चिमणी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी जरा पाण्याच्या इकडे जाऊन देतो. हा, हे बघा समुद्र, किती सुंदर समुद्र आहे. अरे वारेचा पहाड, तिकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी नुसतं. आमचे बीटेक टीम सगळी तिकडे आहे. हा बैलगाडी बघा. चला आता आता क्रिकेट खेळायला, क्रिकेट खेळताना तुम्हाला थोडं दाखवतो. चला फायनली आता क्रिकेट खेळायला आलोय आम्ही. चालू करतोय व्हिडिओ आता, फास्ट मोशनमध्ये लावून ठेवतो म्हणजे फटाफट तुम्हाला सगळं दिसेल.
मित्रांनो, फायनली बीच वगैरे फिरून वगैरे झालं. खूप थकलो, जरा डोकं वगैरे दुखत होतं, मग जरा आराम करायला झोपलो होतो. झोपून वगैरे उठलो आता. आता जेवणाची तयारी वगैरे झालेली आहे, जेवण करतोय. आम्ही इकडे जेवतोय, बाकीचे तिकडे जे ड्रिंक करणार आहेत ते ड्रिंक करायला बसले आहे. ते बघा, आमच्या जेवणाची तयारी झाली की ते मस्त. तिचं वातावरण मस्त बघा, शांत. तिकडे त्यांची पार्टी चालू आहे, फुल धमाल. इकडे जेवण चालू आहे आमच्या.
ते सांडत परत इकडे येणार ना तू, तिथे जा ना हातात घेऊन.
ठीक आहे, चम्मच. इकडे व्हेज,
ही व्हेज माणसं.
ही व्हेज माणसं बसली आहेत. इकडे चालू आहे नॉन व्हेज.
गाणं एक आहे, गाणं एक आहे.
हा ठेव ना, काय आलं?
ही डिस्क आहे माझ्या डबल आले.
ठीक आहे. तर इथे माझं नॉनव्हेज जेवण आहे, मी बसतो. तिकडे पार्टी चालू आहे, ते तुम्हाला दाखवत नाही, तिकडे वेगळीच पार्टी चालू आहे. तिकडे आपल्या जेवणाचं दाखवतो, त्यानंतर आम्ही बीचवर जाईन. आता फटाफट फटाफट जेवण करून घेतो, मग बीचवर निघू आम्ही. मग बीचचा नजारा तुम्हाला दाखवतो. चला मग मित्रांनो, फायनली जेवण वगैरे झालं. आम्ही तिघ जण आता गाडीवर जरा पुढे निघालो आरे वारे फिरायला, पण रात्री
रात्रीचे किती साडे अकरा वाजलेले आहेत.
रात्रीचे आता साडे अकरा वाजलेले आहेत. अं, संदेशची गाडी घेतली आणि निघालो सर समाज. जास्त लांब नाही, जवळ चाललोय. हा, कोण कोण आहे? मी, प्रसाद आणि रोशन. हा बघ, हा बघ, याची कोलंबी झाली बघा कशी आधी गाडीची
आमचा ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर कुडकुडतो थंडीने.
ए ए, त्याच्या डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल. पुढे बघ, पुढे. बघा, तुम्हाला रात्रीचा तुम्हाला रात्री थांबा, एक सेकंड, कॅमेरा हात येतो. तुम्हाला रात्रीचा थोडा व्ह्यू दाखवतो बघा आता. ओ हो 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 हो, रोड एकदम मस्त बघा.
मस्त रोड पण मस्त आहेत, हवा थंड हवा सुटलेली आहे.
आणि हो,
आ
थंड हवा आहे, गार मस्त जरा. आहा, रात्री खेळ झाले.
वाव, गर्भ कसं असतो.
आई, दत्त मंदिर
हो येस, रिच माणसं आहे ती खरोखर रिच.
कोण?
हे लोक एकदम त्या समुद्राच्या बाजूला घर, म्हणजे विचार कर.
बघ ना.
मा- माझी आ- मा- माझी हे आहे ना, माझ्या आईचं आईचं घर
बघा काय नाईटचा व्ह्यू येतो बघा.
हा,
आजीचं, ते पण असं समुद्राच्या बाजूलाच होतं. पण तिथे कसं माहिती आहे ना, तिथे तिथे दारू बिरू त्यांना चालत नाही.
घे घे तो पुढे घे चढणी आता पाच मध्ये घे.
इथे गेलो चला तू
थर्डला नाही गेलं तर आहे घरी बंद पडेल.
बघा पूर्ण मोकळा रस्ता आणि एक गाडी
मस्त वाटतं ना. फक्त व्हिडिओ काढणार, व्हिडिओ, ब्लॉग नाही काढणार.
थोडं पुढे गेलो, तुझी फ्लॅश चालू आहे. Wow, what a road.
एकदम क्रिस्टल रोड आहे. हाच रोड आहे तो आरे वारेला.
गाडीची मजा बेंचवर आपल्याला बेस्ट एकदम बरं आहे, चांगली गोष्ट आहे. बघ, इकडून पूर्ण बीच दिसतोय खाली, पण आता सध्या अंधार असल्यामुळे दिसणार नाही.
आज
तो तो राईटला कर ना, राईटला. हा, तो पूर्ण लाईट दिसतो, तो पूर्ण बीच आहे,
हे बघा, हा हा ही जी राईड आले ते बीच साठी आले पूर्ण खाली. आणि इकडे पूर्ण खाली बीचच आहे, पूर्ण समुद्र आहे.
समुद्र आहे.
पण आता काळोखात तुम्हाला काय दिसणार नाही, तर रस्ताच बघा. आणि वरती चंद्र बघा किती मस्त दिसतोय. कुठे गेला तो चंद्र? हा
हो
हा, इकडे कपल पण आहेत, ते दाखवत नाही.
असं
<laughs> तिकडे बघा तुम्ही.
<laughs> हे दे ना मला इकडे चालवायला गाडी.
बस एवढंच आहे.
हे बघ
पुढे काय हे बघ, इकडेच आहे ते. हा हाच आहे तो रस्ता. अरे अरे किती सुंदर आहे ते.
एवढा किती किती चांगली गोष्ट आहे. बेंचो आयटम आहे, वरून रात्रीची वेळ आहे आणि मोकळा समुद्र किनारा, मोकळा रोड आहे.
मग काय रस्ता.
Best moment.
हे तुम्ही सकाळी पाहाल ना तर एकदम डोळे भरून येतील असं दृश्य दिसतं.
हे सकाळी सकाळी उठून येऊया का इकडे? हा गण्या, मग व्हिडिओ काढायला पण तुला बरं आहे.
हायवे ना, तुम्हाला सकाळी पण दाखवतो, आता रात्री थोडं दाखवायला आलो एवढंच.
हे स्मशानभूमी वाटतं. हा, स्मशानभूमी.
बरोबर, माझी बोलला तर लेफ्टच मारला.
वा, काय रोड आहे,
हा मस्त वाटतं.
मस्त रोड आहे.
बघा ना किती एकदम बघा. घ्या गाडी आणि चला. अरे अरे हा बघा, ह्याचा टोपला उडला, <laughs> रोजनचा टोपला उडला. इकडे कोणाची तरी गाडी बंद झाली आहे. नाही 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 बंद नाही, वरून नजारे बघतो.
नाही अरे
अरे बापरे, हा स्पॉटच भारी आहे रे. सगळे पियाला इकडेच बसले.
आधी यांना माहित असते हे पण
दिसतंय बघा ना.
रोड खरा खतरनाक आहे. अरे रेंजच नाही इकडे. शी
अरे रेंज उलट चांगलं आहे. जास्त पुढे नाही पण चालेल, एवढं चालेल
शिट यार, इकडे रेंज पाहिजे होती.
पुढे काय ना. इकडे बघा समुद्र बघा, समुद्र दिसतं पण तुम्हाला दिसणार नाही यार, कॅमेऱ्यात कॅप्चर नाही होणार ते.
वाव. चुम्मा चुम्मा
काळू काय
आता येताना ना माझ्या मोबाईल मध्ये कर
नाही दिसणार, तरी पण नाही दिसणार.
तू सिनेमॅटिक मध्ये
थांब ना इकडे, थांब ना जरा, इकडे थांबव ना.
इथं थांबव, इकडे पुढे नाही जास्त जायचं, एवढं जायचं.
पाठी घे, पुढे नको जाऊ, पाठी घे, रिटर्न घे.
बस चला, एवढंच आलो, जास्त पुढे पण नाही जायचं आम्हाला.
बघ गाडी नाही.
किती भारी वाटतंय बघा ना. इथं चार मिनिटाच्या अंतरावर आलो आम्ही. बस इथं थांबव.
बस बस, इकडे थांब, इकडे बसूया बेंच.
हा थांबा एक मिनिट, तुम्हाला दृश्य दाखवतो.
गण्या तुला रेंज आहे?
नाही नाही, हे बघा काय दृश्य आहे यार.
अजिबात नाही.
मोबाईल मध्ये कॅप्चर नाही होत आलं यार.
इकडे फोटो काढूया गण्या, सकाळी इकडे फोटो काढायला येऊया.
एकदम मस्त.
अरे सगळी भेंचोद.
एवढ्या गांड फाटली.
घाबरू नको, घाबरू नकोस, घाबरू नकोस, घाबरू नकोस, घाबरूच नकोस,
अरे लवड्या, मला वाटलं दगड बिगड असेल. गेलो तर खाली भेंचोद.
घाबरू नकोस. आणि शिव्या थोडा कमी दे.
इथून खाली जाऊ शकतो ना?
नाही. दारा बेभान वारा नक्षीची अंबरा. मित्रांनो हे बघा, ही गाडी घेऊन आम्ही आलो. ही आहे संदेशची गाडी. बघा गाडी चालू, बघा गाडी चालू दाखवतो रात्रीला.
कोणी आवाज कोणी काढला? मी
मी काढला. <laughs> रोशनची वाटून चार झाली.
मध्ये पण
भावा नाही दिसणार रे.
ते लाईट मध्ये.
बारक्या, हे बघ समुद्रावर आम्ही, तुला दिसणार नाही आता. उद्या सकाळी तुला व्हिडिओ कॉल करतो.
इथे फाईव्ह जी चालतंय रे, भारी दिसेल.
हा बा, आवाज ऐकतोय काय? अंधार आहे पूर्ण, ब्राईटनेस.
ए अरे काय भारी दिसतंय बघ ना, खाली लाटा तर बघ. लक्षीच पुढे बघ, नाही तर आपला
आता दुसऱ्याच्या व्हिडिओ मध्ये देतो असे तसं कुठं असा टर्न आला आणि हे लोक असे खाली.
गाडी.